ही भाजणीची चकली तुम्ही डोळे झाकून सुद्धा केली ना तरी सुद्धा परफेक्टच बनणार, कुठलाच प्रॉब्लेम नाही येणार, ना कडक होणार ना नरम पडणार तळल्याच्या नंतर. जशी बनवताना तशी ती चांगलीच होणार. मग त्यासाठी काय करायचं माहिती का, एकदम परफेक्ट माप घ्यायचं. आता सांगते मी तुम्हाला, ध्यान देऊन ऐका बरं का. 1 किलो तांदूळ घेतलेले तर पण मी तुम्हाला आहे ना त्याचं प्रमाण आता सांगते कसं. 1 किलो तांदळासाठी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली, हरभऱ्याच्या डाळीच्या अर्धी मी मुगाची डाळ घेतली आणि मुगाच्या डाळीच्या अर्धी मी उडदाची डाळ घेतली आणि उडदाच्या डाळीचे अर्धे पोहे घेतले आणि पोह्याच्या अर्धे मी साबुदाणा घेतला आणि साबुदाण्याचे अर्धे धने घेतले आणि धन्याचे अर्धे जिरे घेतले आणि जिऱ्याचे अर्धे ओवा घेतला. बघा एवढं सिंपल माप आहे ना हे, म्हणजे याला कोणी सुद्धा करू शकतं. बघा फक्त जसं सांगितलंय ना व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे तुम्ही माप घ्या. बघा फक्त याचे अर्ध त्याचं अर्ध असं असं अर्ध अर्ध करत जायचं आणि लास्टला नेऊन ठेवायचं. बघा एकदम परफेक्टच. आता काय करायचंय, माप घेऊन झालं आपलं. तांदूळ इथं मी स्वच्छ पहिलेच धुतलेले इथं आणि फॅनच्या हवेखाली वाळवायचे, उन्हात नाही वाळवायचे बरं का. दुसऱ्या डाळी वगैरे तुम्ही ओल्या कपड्याने पुसून घेतलं तरी चालतंय, पण तांदळात घाण असते ना म्हणून त्याला धुवून असं सुकून घ्यायचं फॅनच्या खाली. आता मस्तपैकी भाजून घ्यायचे. तर भाजायचं पण एकदम हाय गॅस नाही करायचा बरं का, मीडियम बारीक गॅस करायचा बरं का. आणि मस्तपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे ना. भाजले कसं समजायचं, तांदूळ हातात घेऊन बघायचा, थोडासा थंड करायचा आणि तो लगेच असं चुरगळला का समजून घ्यायचं तांदूळ परफेक्ट भाजलेला आहे. अति जास्त पण नाही भाजायचा. आता तुम्हाला दिसत असेल खूप जास्त असे कलर आपल्या तांदूळाचा वगैरे चेंज नाही झालेला, म्हणजे हलकसं भाजून घ्यायचंय. बघा बारीक गॅसवर भाजलं का आतून पण भाजतं ना ते, त्याच्यामुळे कलर लगेच असा चेंज होत नाही. आणि आता काय करायचं माहिती काय, सगळे भाजणे ना असा कपडा घ्यायचा मस्तपैकी खाली आणि त्याच्यावर टाकून द्यायचे बघा. आणि टाकलं का काय करायचंय माहिती का, डायरेक्ट असं एकदमच टाकून नाही द्यायचं, मध्ये असं गोल करायचं मधून आहे ना, म्हणजे खालची वाफ जमा होते, खाली पाणी होतं त्याच्या, असं घाम येतो, तर तो घाम नाही यावा म्हणून आहे ना टाकली का वस्तू आपण पदार्थ लगेच त्याला मध्ये गोल गोल असं म्हणजे जागा मोकळी करायची, म्हणजे वाफ जमा होत नाही, अशी वर निघून जाते ती. आणि काय होतं माहिती, तो घाम आला का मग आपलं आहे ना जे आपण भाजलंय ना ते परत नरम पडतं बघा, आणि त्याने आपली चकली सुद्धा नरम पडते. त्याच्यामुळे ना भाजणी एकदम दळूस्तवर कडक राहणे ना, म्हणजे हेच ते घाम नाही आला पाहिजे आपलं भाजलेलं, त्याच्यामुळे मस्तपैकी टाकून द्यायचं सगळं एकत्रच भाजल्यावर. पण मध्ये ना त्याला असं होल करून घ्यायचं, म्हणजे घाम जमा नाही झाला पाहिजे बघा. हे पण लय महत्वाचं असतं, त्याच्यामुळे ध्यान धरा. आता तुम्ही म्हणता ना व्हिडिओ बाईचा कुठं चाललाय आणि बोलते बाई कुठं, पण भाजून सगळं आपल्याला व्यवस्थित घ्यायचंय. व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलंय तसं तुम्हाला बारीक निरीक गोष्ट याच्यामुळे सांगते की आता मी जर म्हणले डोळे झाकून सुद्धा करताना ती परफेक्टच बनली पाहिजे म्हणून सगळं बारीक निरीक सांगते मी तुम्हाला. आता याला चांगलं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि थंड झालं का बारीक करून घ्यायचं. तुम्ही याला मिक्सरवर सुद्धा बारीक करू शकता, पण आता जास्त प्रमाणात होतं नाही म्हणून मी त्याला दळून घेतलंय बघा. आता दळायचं कसं, एकदम गव्हाचं पीठ बारीक असतं ना तसं नाही दळायचं. आपल्या बाजरीच्या पिठाचे भाकरीचं पीठ असतं ना, म्हणजे भाकरीच्या पिठाचं थोडंसं चरबट हलकंसं तसं दळून घ्यायचं बघा. आता मी सगळं बनवत नाहीये, 2 वाट्याचं आता मी पिठाचं सांगते तुम्हाला मी. आपण काय एकदमच सगळं बनवत नाही, मधी सुद्धा बनवून खातो ना, त्याच्यामुळे जेवढं पीठ करून ठेवता ना तुम्ही ते एकदम नाही केलं तरी चालतं, 5-6 महिने मस्त पीठ टिकतं हे. तर जसं बनवायचं तसं घ्यायचं. आता इथं 2 वाट्या घेतलं मी पीठ आणि त्या 2 वाट्या पिठाला पाणी घेतलं, 1.5 वाटी बरोबर बरं का, ऐका नीट लक्ष देऊन. 2 वाटी पिठाला 1.5 वाटी पाणी घेतलं, त्याच्यामध्ये टाकलं लाल तिखट, थोडीशी हळद टाकली, हळद जास्त नाही टाकायची. त्याचबरोबर आहे याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलंय आणि मीठ टाकलं चवीपुरतं आणि ओवा टाकला परत थोडासा बरं का, जास्त नका टाकू, आता पहिला पण टाकलाय, दळून घेतला आपण, त्याच्यामुळे थोडासा टाका. आणि तीळ टाका, आता तीळ तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कुणाला जास्त आवडत कमी आवडते तर तिळाचं छानच लागते तर. आणि आता गॅस बंद करायचं, पाणीला उकळी आली का, आणि लगेच उकळी गॅस बंद केला का त्याच्यामध्ये पीठ टाकून द्यायचं, मस्त हटून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटं याला ना रेस्ट करायला ठेवायचं. 15 मिनिटाचं जास्त नाही ठेवायचं बरं का. आता लगेच घ्यायचं, गरम गरम असतो तोपर्यंतच याला हाताला चटके लागतेत, पण चकली खायला पण तेवढीच टेस्टी लागते, त्याच्यामुळे ना हळूहळू असंच मळून घ्यायचं. आता परत पाणी लावायची गरज नाही पडत बरं का. तुम्हाला दिसत असं निबर आहे, पण असंच मळलं का ते परत मऊ होऊन जातं बरं का. आणि याच्यापेक्षा पातळ काय आपल्याला करायचं नाही, तसंच मळून घ्यायचं. आणि आता थोडंसं मळून घेतल्याच्या नंतर जेवढी आता आपल्याला साच्यात टाकायचं आहे ना पीठ, तेवढं परत असं एकटंच चांगलं मळून घ्यायचं. आणि बाकीचं पीठ आहे ना त्याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं. आणि आता चांगलं हे मळून घेतलेला पिठाचा उंडा आहे ना, बघा तुम्ही, एवढं म्हणजे एवढं निबर पाहिजे आपल्याला, जास्त याच्यापेक्षा निबर पण नाही आणि पातळ पण नाही. पातळ जर असलं ना तर चकली हमखास नरमच पडते बघा. एवढं निबार असलं ना अशी खुसखुशीत आतून एकदम मोकळीदार अशी आपली चकली होते ना, त्याच्यामुळे पीठ एवढंच ठेवायचं. आता लगेच साचा घ्यायचा, म्हणजे सोऱ्या आपला शेवगा म्हणतो कोणी ते, त्याला तेल लावायचं. चकलीची चांगली आपली प्लेट असली ना, चकल्या पण अशा टपुरे येतात ना मस्त, प्लेट कशी असते ना त्याच्यावर सुद्धा आपल्या चकलीचं लय भारी म्हणजे महत्वाचं असतं बरं का. दिसण्याचा आकार सांगते मी तुम्हाला. चकलीची अशी चांगली जाडसर असली ना प्लेटची तर चकलीला अशी टपुरी मोठी होते बरं का. माझी आहे बऱ्यापैकीच, तर मस्तपैकी आता चकली अशी करून घ्यायची. तुम्ही बघू शकता कुठेही लिवलिव अशी होत नाही. आणि मला म्हणजे सोरा पिळायला सुद्धा असा ताण नाही पडला. आता पीठ दिसत होतं असं निबरसारखं, पण मला एवढा काही ताण गेला नाही असं करायला. एकदम हलक्या हाताने सुद्धा म्हणजे ते फिरतंय बघा. तर मस्तपैकी असे करून घेतलं, तुम्ही बघू शकता म्हणजे किती छान आकार आलाय. आता हातात घेते ना मी, कुठेही तुटत नाही ना काही नाही. मी किती का उंचून घेतली अशी वेडा तरी सुद्धा तुटला नाही बघा. एकदम मस्त परफेक्ट पीठ आपलं झालेलं आहे. तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं का मीडियम, एकदम हाय असा नाही ठेवायचा गॅस बरं का, मीडियम टू लो गॅसवर आहे ना याला मस्तपैकी असं तळून घ्यायचं. चकल्या एक एक सोडून द्यायचं. आता जास्तीच्या नाही टाकल्या मी, जेवढं तेलात बसल्यात ना एकदम खुल्या खुल्या, अशी गर्दी नाही करायची त्याच्यामध्ये. आणि आता बारीक मीडियम गॅसवर आहे ना याला खरपूस असं चांगलं म्हणजे तळून घ्यायचं. चकल्या तळल्या का असं बघू शकता तुम्ही, म्हणजे तेल आहे ना असं एकदम असं स्थिर होतं, शांत होतं, म्हणजे समजून घ्यायचं चकली तळलेली. तुम्हाला जर आणखीन थोडासा याच्यापेक्षा जास्त कलर पाहिजे असेल ना तर आणखीन थोडा वेळ ठेवलं तरी सुद्धा चालतंय. तर जर तुम्ही अशा प्रकारे बनवले ना चकल्या, खरंच सांगते तुमच्या कधीही फेल होणार नाहीत. फक्त मी सांगितलंय ते प्रमाण घ्यायचं आणि भाजायचं कसं, नंतर दळायचं कसं, तुम्ही जर तसं केलं तर चकली तुमची एक नंबरच बनणार ना. तळल्यावर काय होतं म्हणजे कधी कधी तळल्याच्या नंतर चकली ना नरम पडून जाते, पण ही नाही पडणार. फक्त तुम्ही जसं व्हिडिओमध्ये सांगितलंय ना त्याप्रमाणे जर केले ना तर परफेक्टच बनणार. तर ह्या दिवाळीला तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की बनवून बघा चकली. चकली बनायचं कसं असतं, माप आपण कसं घेतो ना ते खरंच लय महत्वाचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही किलोवर घ्या किंवा वाटीने घ्या, फक्त एका वाटीचं माप करायचं आणि त्यांनी सगळं अर्ध अर्ध करत करायचं बघा, परफेक्ट माप होऊन जातं. आता इथं मी सगळ्या अशा बनवून घेतल्या, तुम्ही बघू शकता कसल्या भारी झाल्या. आता तुम्हाला तोडून दाखवली ना बघा, त्याच्या आतमध्ये म्हणजे किती पोकळे खुसखुशीत झालेले आहेत बघा, आणि काटे सुद्धा तितकेच भारी पडलेले आहेत आपल्या चकलीला. तर खरंच सांगते, ह्या दिवाळीला तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता याच्या पुढची तुम्हाला दिवाळीची रेसिपी कोणती बघायला आवडेल ना ते सुद्धा तुम्ही नक्की सांगा. आपण तुम्ही जे म्हणता ना ते व्हिडिओ लगेच बनवायला घेणार.